या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. सोलापूरकरांची दिल्लीकडे उत्स्फूर्त कूच, शंखनाद महोत्सवासाठी दिल्ली सज्ज. दिल्ली येथील भारत मंडपम इथं दिनांक 13 आणि 14 डिसेंबर दरम्यान सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षातील एक विशेष पर्व असणार आहे. या ठिकाणी सनातन राष्ट्राचा आवाज बुलंद करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातून अनेक मान्यवरांनी आज दिल्लीकडे प्रयाण केलं. यामध्ये माजी नगरसेवक श्री चंद्रकांत रामन शेट्टी, PDP ट्रस्टचे श्री प्रसाद पंडित, पत्रकार संपादक श्री उमाकांत चौंडे, अधिवक्ता चंद्रशेखर वारद, गोसेवक गोपाळ सोमाणी इत्यादींचा समावेश आहे. दोन दिवसीय महोत्सवात सनातन संस्कृती संवाद, सांस्कृतिक सामाजिक घडामोडी, राष्ट्रीय सुरक्षा, दहशतवाद, नक्षलवादाची पार्श्वभूमी, संरक्षण नीती आणि विश्वकल्याणकारी सनातन राष्ट्र या विषयावर विविध क्षेत्रातील तज्ज्ञ उद्बोधन करतील. भारत मंडपममधील एक्झिबिशन हॉल क्रमांक 12 मध्ये भव्य प्रदर्शन लावण्यात येणार आहे. या प्रदर्शनीत छत्रपती शिवाजी महाराजांनी हाताळलेल्या अनेक शस्त्रांचं साक्षात दर्शन घेता येईल. या समवेतच अन्य मराठा साम्राज्यातील सेनापतींनी चालवलेली शस्त्र असणार आहेत. त्यात सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा भाला यासारखी विविध शस्त्र असतील. तसेच महाराणा प्रताप यांच्या काळातील शस्त्रांसह कर्नाटकातील विजयनगर साम्राज्यकालीन तलवारी, शिवकालीन युद्ध परंपरा, धातुशास्त्र, लोखंड ते शस्त्र या संकल्पनेवर आधारित मराठा शस्त्र निर्मिती प्रक्रिया आणि मराठा सामरिक बुद्धिमत्तेचं दर्शन यांचा समावेश असेल. तसेच हिंदू स्त्रियांनी आत्मसंरक्षणासाठी वापरलेल्या शस्त्रांचं प्रदर्शन होणार आहे. त्या काळातील स्त्रियांची रणशक्ती आणि युद्धातील भूमिका अधोरेखित केली जाणार आहे. हे केवळ प्रदर्शन नसून हिंदवी स्वराज्याच्या तेजातून सनातन राष्ट्राची नवी प्रेरणा देणारा आध्यात्मिक आणि ऐतिहासिक अनुभव ठरणार आहे. आपला नम्र श्री हिरालाल तिवारी, सनातन संस्था.
सर्वांना भावपूर्ण नमस्कार. आज आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत दिल्ली शंखनाद महोत्सवाला जाण्यासाठी. परमपूज्यांच्या कृपेनं आम्हा सर्व साधकांना दिल्लीच्या शंखनाद महोत्सवाला जाण्यासाठी संधी मिळाली, त्यासाठी परमपूज्यांच्या चरणी कोटी कोटी कृतज्ञता. आणि दिल्लीमध्ये होणाऱ्या शंखनाद महोत्सव भारत मंडपममध्ये होणार असून तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार येणार आहे. आमचं भाग्य आहे की आम्हाला ती भवानी तलवार पाहता येणार आहे, त्यांचं दर्शन होणार आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण उत्साहाने आणि आनंदीने दिल्लीच्या शंखनाद महोत्सवासाठी सोलापूरच्या स्टेशनहून दिल्लीला निघालो आहोत. सर्वांना खूप आनंद होत आहे की या सुवर्ण क्षणाच्यासाठी आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल गुरुदेवांच्या चरणी कोटी कोटी कृतज्ञता.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय तू जय तू हिंदू राष्ट्र, जय तू जय तू हिंदू राष्ट्र, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
नमस्कार, मी व्यंकट पनाळे. सोलापूर रेल्वे स्टेशनवरून हा संपूर्ण जथ्था दिल्लीकडे निघालेला आहे. सनातन संस्थेच्या वतीने आयोजित केलेला हिंदू राष्ट्र शंखनाद महोत्सव भक्ती आणि शक्तीचा दिव्य असा संगम. या ठिकाणी हिंदू राष्ट्राची संकल्पना, हिंदू राष्ट्र निर्मितीच्या दृष्टीनं पावलं टाकले जाणार आहेत आणि म्हणून हे सगळे सेवक त्या दिशेनं निघालेले आहेत. जयतु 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 जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हिंदू जनजागृती समितीचे सदस्य श्री चंद्रशेखर येरप्पा वारद, अभिवक्ता. आम्ही सोलापुरावरून नवी दिल्ली येथे होणाऱ्या सनातन शंखनाद महोत्सवासाठी सर्व आम्ही इथं जमलेले सर्व लोक आज दिल्लीला जात आहेत. त्या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमामध्ये हा हिंदू राष्ट्राचं जे शंखनाद होणार आहे आणि त्याशिवाय शस्त्र प्रदर्शन आहे आणि हिंदू राष्ट्र का व्हावे आणि कशाची गरज आहे ह्या सर्वांच्या एकत्र विचार करून आम्ही सर्वजण सगळं हिंदू राष्ट्र निर्माण होण्याचं सहकार्य करण्यासाठी आणि समिष्टी कार्य करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आणि तिथे आम्हाला भरपूर त्या ठिकाणी आम्हाला ज्ञान मिळणार आहे, शौर्य मिळणार आहे, उत्साह मिळणार आहे आणि ह्यातूनच हिंदू राष्ट्र निर्माण होणार आहे, यात शंका नाही. आणि आम्ही आता इथून सोलापूरहून दिल्लीला आम्ही उद्या पोहोचणार आहे. 13 आणि 14 डिसेंबर रोजी इथं भारतीय मंडपम येथे भव्य सव्य सोहळा होणार आहे. त्या सोहळ्याचा आम्ही प्रत्यक्ष साक्षी राहणार आहोत. याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि हिंदू राष्ट्र व्हावं याची सगळ्यांची इच्छा असल्यामुळे आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आम्ही निघत आहोत.
जयतु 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 हिंदू राष्ट्र.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.